लक्षपूर्वक बघ, संकटमुक्त होशील.
धर्मसेतुपालकं त्वधर्म मार्गनाशकं कर्मपाशमोचकं सुशर्मदायकं विभुम्.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आज मी तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे स्वामींबरोबर, म्हणजे जे दोन सेवेकरी होते त्यांच्याबरोबर घडलेली ही गोष्ट स्वामींच्या काळातली. त्या गोष्टीमध्ये जर का अहंकार आणि गर्व आपल्यात खूप जास्ती झालेला असेल तर त्याचा आपण गर्व करू नये आणि त्या गर्वाचा काहीही उपयोग नाही. त्यात तुम्ही कितीही मोठे सेवेकरी असो किंवा कितीही मोठं देवधर्माचं कार्य करत असो, पण त्याचा काहीही एक उपयोग होत नाही जर का तुम्ही ह्या अहंकार किंवा गर्वाच्या भाषेत तुम्ही जर का बोलत असाल. कारण अहंकार हे आणि गर्व हे कधीच आपल्याला पुरं पडत नाही आणि ह्याने आपल्याला कधीच कुठल्याही गोष्टीची प्रगती होत नाही. तर चला मी तुम्हाला एक गोष्ट सांगते. ती गोष्ट आहे स्वामी समर्थ महाराजांच्या काळाची. एकदा स्वामी महाराज वटवृक्षाखाली ध्यान करीत होते. बाजूला सर्व सेवेकरी हात जोडून उभे होते. स्वामी जागे होऊन कधी दर्शन देतील ह्याची ते वाटच बघत होते. तेवढ्यात एक तरुण युवक सेवेकरी कमळाचे फूल घेऊन स्वामींना वाहण्यासाठी आला. तर दुसरा सेवेकरी त्याला म्हणाला, काय हो, हे कमळाचे फूल कशाला आणले? तर तो युवक त्याला म्हणाला, अहो स्वामी महाराजांना वाहण्यासाठी मी हे फूल आणलेले आहे, पण ते ध्यानस्थ बसले आहेत. तर आता मी काय करतो, मी स्वामींच्या चरणाजवळ हे फूल ठेवतो आणि माझ्या कामाला जातो, कारण मला माझं कामही महत्वाचं आहे. तर तो सेवेकरी म्हणाला, अरे तुम्हाला काही कळते की नाही? ते फूल बघा, त्याला किती चिखल लागलेला आहे, तसेच वाहणार का तुम्ही ते स्वामींना? मी पहा गुलाबाचं मस्त फूल आणलेलं आहे, स्वामी महाराजांना ते आवडतात आणि सर्वात महत्वाचं मी स्वामींचा खूप जुना सेवेकरी आहे, त्यामुळे त्यांना काय आवडतं काय नाही आवडत, त्यांना काय गोष्टी हव्या आहेत काय नाही हे मला जास्ती माहिती आहे, त्यामुळे मला विचारायला हवं होतं. तर तो युवक म्हणतो, बरं ठीक आहे, नाही वाहत, परत घेऊन जातो, मला माफ करा, येतो मी. तेवढ्यात स्वामी ध्यानस्थ अवस्थेतून उठून त्या युवकाच्या हातातला तो जो कमळाचा फूल होता ते हातात घेतात आणि रागात त्या सेवेकरीला म्हणतात, काय रे, तुला फार अक्कल आलेली आहे का? स्वतःला लय अक्कलवान समजतोस का? किंवा तू खूप मोठा झाला आहेस? आणि ज्या डोळ्यांनी तू ते चिखल त्या फुलावर बघितलं त्याच डोळ्यांनी तुला ते फूल बघता नाही आलं. आणि मला काय आवडतं काय नाही आवडत हे ठरवणारा तू कोण? आणि अजून काय म्हणालास, मी जुना आहे.
मला सांग, जुना म्हणजे काय? जुना म्हणजे असं काय केलंस तू? आम्हाला सर्व सर्व भक्त सारखेच आहेत. अध्यात्मात, भक्तीत, सेवेत कोणतंही मोजमाप होत नाही. तू कितीही वर्षापासनं सेवा करत असेल तरीही, एखादा कालपासनं जरी करत असेल तरी त्याचा मोजमाप नाही. फक्त एवढंच आहे की कुठलाही सेवेकरी असो, तो प्रेमाने, विश्वासाने आणि श्रद्धेने जर का ती गोष्ट करत असेल तर तेच श्रेष्ठ आहे. हे लक्षात ठेव, हे विसरू नकोस. आणि त्याचबरोबर तुला जे आहे ना ते अहंकाराने झपाटलेलं आहे. तुला तुझ्या सेवेचं, तुला तुझ्या श्रद्धेचा गर्व झालेला आहे. त्यामुळे तुझ्या सेवेच्यासाठी जो तू माझ्यासाठी जो गुलाबाचा फूल आणलं होतं ते तू तुझ्याकडेच ठेव, कारण ते मला नकोय, त्याला काटे आहेत. आणि तुझे हे शब्द जे तू बोललास, तू जे त्याला बोललास ते सुद्धा काट्यासारखे आहेस. आणि माझ्या कुठल्याही भक्ताला कोणीही कसंही बोललं तर ते मला लागतं, मला ते काट्यासारखं लागतं. त्यामुळे तू इथून निघून जा आणि तुझं ते फूलही जे काट्यांनी भरलेलं आहे ते इथून घेऊन जा. तेवढ्यात तो सेवेकरी तिथं येतो आणि तिथेच असतो तो आणि तो म्हणतो की स्वामी मला माफ करा, मी खूप चुकलो, मला गर्व झाला होता आणि मला सर्व माहिती आहे ह्याचा सुद्धा मला गर्व झाला होता आणि आपण एका क्षणात त्या गर्वला उतरवलं, मला माफ करा. स्वामी महाराज म्हणतात, माझ्या कुठल्याही भक्ताला बोललेला एकही शब्द हा मलाच लागत असतो, त्यामुळे कधीच कोणी कोणाला काहीही बोलू नये. माझ्या भक्ताला दिलेली वेदना ही माझ्या मनाला दिलेली वेदना आहे, हे विसरू नकोस. तर अशा पद्धतीने स्वामींनी त्या सेवेकरी जो युवक होता त्याची जी गर्व झालेली बुद्धी होती त्याला उतरवली आणि त्याला समजून सांगितलं. तर ह्याच पद्धतीने जर का तुम्ही सुद्धा तुमच्या जीवनात कधीही कुठेही चुकत असाल, गर्व करत असाल, कुठल्याही गोष्टीचा अहंकार तुम्हाला असेल तर तो आज या क्षणी उतरवून टाका, कारण त्यासाठी तुम्हाला स्वामींच्या चरणापाशी यायला मिळणार नाही आणि त्याचमुळे तुम्हाला स्वामी सुद्धा कधी माफ करणार नाही. त्यामुळे एक गोष्ट लक्षात ठेवा, गर्व हे काहीही नसतं. असेच अजून अनुभव किंवा गोष्ट बघण्यासाठी आपल्या चॅनलवर सदैव राहा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, म्हणजे येत्या तुम्हाला व्हिडिओजची अपडेट किंवा नोटिफिकेशन लवकरच मिळेल. भेटूया परत एकदा छानशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ.